नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अण्णासाहेब राजाराम देशमाने, राहणार मंगरूळ, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
हां. बरं बरं, ओके. तर आत्ता आपण तुमच्या दोडक्याच्या प्लॉटमध्ये किती एकर दोडका इथं?
हो, हे 20 गुंठे सर.
20 गुंठे.
हां,
बरं, तर लागवड कधीची याची?
एक 15 दिवस झाले चालू होऊन.
15 दिवस झाले. बरं, तर तुम्ही यासाठी काय वापरता?
चालू होऊन. RNPH, कृषी अमृत आणि बेसळमध्ये टाकले SSM दाणेदार.
हो हो, दाणेदार SSM
हेच हां, एकदाच घेतलाय.
एकदाच घेतलं, एकच बेसोड झाला.
हां हां, एकच बेसळ डोस झालाय.
बरं, तर आता तुमचं असं नियोजन झालं होतं की मॅडमचं तुमचं ठरलं होतं की इकडं जो तुम्ही काय केलं, इकडं दोडका आहे आणि इकडं पलीकडे ककडी काकडी, बरोबर.
आणि हां हो हो
त्या साईडला वांगे आणि मला वाटतं आणखीन भेंडी आहे, बरोबर.
हो.
तर ते सगळं मॅडम नियोजन करणार होत्या.
ते मॅडम नियोजन करणार होते आणि मी फक्त दोडका. ते म्हणले मला जमत नाही म्हणले, याच्यामध्ये वांग्यामध्ये तुम्हाला जमन झाले, ते आळीच कंट्रोल होईन झाली.
हो, बरोबर
मी म्हणलं ठीक आहे, माझं मी दोडका आणि तुझं तुझी वांगी बघू.
बरोबर. बरं, मग तुम्ही आता किती क्षेत्र हे दोन्ही मिळून?
सगळा एकर भर आहे सर.
एकर भर आहे.
हो
म्हणजे अर्धा एकर तुम्ही काकडी आणि दोडका केला आणि मॅडमने अर्धा एकरमध्ये भेंडी आणि वांगे केले.
हो, वांगी.
बरं, मग आता काय परिस्थिती?
आज परिस्थिती अशी की त्याच्या वांग्यामध्ये जाऊन तोडावंच लागेल मला, फेकून द्यावं लागेल तोड तोडून.
बरं, का बरं?
आणि नुसते किडकेच व्हायलेत.
बरं,
आणि
कशामुळे व्हायलेत पण खिडकी?
किडके म्हणजे काय, त्याला शेंडाळी सगळे, म्हणजे केमिकल मारले काहीतरी रिझल्ट नाही, काय नाही. आणि वांग हा
रासायनिक वापरलं पूर्ण.
रासायनिक वापर.
रासायनिक वरचा प्लॉट आहे तो टोटल, म्हणजे नुसतं त्याची ग्रोथ वाढायली पण काहीच होईना झालं त्याला.
बरं, बरोबर आहे. फळं नाही, फुलं नाही, आणि जे फळ आहे त्याला आळी.
फळ नाही, फुलं गळायले, फुल टोटल गळायले नाही एवढा.
बरोबर आहे. हे काय साईडलाच प्लॉट आहे ना?
हो
आता हा काय प्लॉट आहे तुमचा इथं आणि त्याच्या बाजूला हा दोडक्याचा प्लॉट आहे, बरोबर आहे.
हां,
त्याची ग्रोथ झाली आणि पूर्ण ग्रस्त आहे, फळ आळी आहे त्याला.
पूर्ण फळ आळी, पुन्हा शेंडी आळी, पुन्हा चकाकी नाही मालावर, शायनिंग नाही, काही नाही, जरगट दिसतोय माल.
बर, शायनिंग नाही. बर, मॅडम तुमचा काय अनुभव आहे?
आता SCTच बरं वाटायला.
<laughs> का बरं पहिल्यांदा तुम्ही नको म्हटल्या होत्या?
ते वांगे लागणं गेले अगोदर वाटलं यावेळेस तरी लागते, रान बदलल्यामुळे यावेळेस पण नाही लागले.
हो, बरोबर. म्हणजे तुम्ही तिकडं भेंडी कशावर आहे?
केमिकल
केमिकल.
केमिकलवर आहे. म्हणजे तुम्ही वांग आणि भेंडी पूर्ण केमिकलवर केलं.
हो.
दोघांची काय परिस्थिती आज?
दोघांचे माझ्या याच्यातच यायली ती दररोज तोडायला.
हेच चांगलं वाटायचं.
<laughs>
पैशाच्या स्वरूपात काय, तिकडे आज दोन्हीला भाव चांगला आहे, वांग्याला भाव चांगला आहे आणि दोडक्याला भाव चांगला आहे.
हो ना, पण मी मला म्हणाले तुम्ही तिकडे वांगे तोड जा, मी भेंडी हे दोडके तोडी.
दोडके.
का बरं?
जे पैसा आहे जास्त त्याच्यात ते
<laughs>
दोडके खराब नाहीत काय नाही, तोडायला चांगले वाटायले तर लांब लांब
माल चांगला आहे.
बरोबर आहे, केमिकलचा वास नाही, बरोबर आहे ना.
निघायले. हम्म.
आणि इकडं एकदम निवांत शेती,
काहीच नाही. हा
हम्म.
बरोबर आहे. म्हणजे केमिकलचा प्लॉट आहे, म्हणजे त्याची काय परिस्थिती आज तशीच आहे दारू पिल्यासारखी.
हो,
आणि इकडं काय SCT वैदिकच्या प्लॉटमध्ये
बिंदास.
ये बिंदास बिंदास.
बिनधास्त आहे का नाही?
15 दिवस झाले सर याला चालू होऊन, 15 दिवसात 40,000 रुपये झाले.
तुम्ही ह्या प्लॉट, हां बरं, काय बोलता, 15 दिवसात?
हो, 15 दिवसात आता.
पुन्हा 1 ते 2च फवारणी केले माल चालू
आणि याचा फक्त 2 फवारणी केल्यात, दुसरं काही नाही.
बर,
याच वांग्याला एक दिवस
आणि वांग्याला एक दिवस आड करून चालू.
काय बोलता, किती दिवसात झालं हे वांग?
रटाच आहे. वांग सर लावगण संगोचीच आहे, याला 2 महिने झालेत.
2 महिने
दोन्ही सोबतची लागवड आहे समजा.
लागवड सोबतची
हो,
सोबतची.
2 महिने झाले, एक बी तोडा नाही.
त्याचे 2 तोडे झाले आणि एक किडका आणि एक म्हणजे 3 कॅरेट तोडायचे, एक चांगलं निघायचं आणि 2 फेकून द्यायचे,
हां, नसल्या तर जमाय ना तो. हां, कशाला मग तो नसल्या तर जमाय ना.
नसल्यासारखाच.
जर एवढं फेकून द्यावं लागतं तुम्हाला तर काय उपयोग आहे त्याचा?
हो,
आणि एक फवारणी किती दिवसाला?
पुन्हा खर्च करून
फवारणी एक दिवस आड करून
काय बोलता, परवडतंय का ते वांग ठेवून?
वांग ठेवून पुरवडून झाले. पण काय आता ते त्याच्यामुळे सरांना म्हणलं याला मला चालू करायचं सर, आधी
बरं,
मॅडमची परमिशन घेतली का तुम्ही?
घेतली ना परमिशन म्हणूनच
हा आता घ्या म्हणलं ना, याला नाही फवारलं तरी ढकायला ना, कधीच फवारलं, फक्त 2 फवारण्या केल्या चालू झालं.
मॅडमचं काय म्हणणं आहे? हां, 2 फवारण्या झाल्या किती दिवसामध्ये?
2 महिन्यात
ते एक 2 महिन्यामध्ये समजा सर,
3
2 महिन्यामध्ये
1.5-2 महिन्यात.
2 महिन्यामध्ये 2
किती फवारण्या?
2
2 फवारण्या, म्हणजे महिन्यामध्ये एक फवारणी केली.
महिन्यामध्ये फवारणी, ते मला इंटरेस्ट आला तर फवारायची, नाही तर काही टेन्शन नाही, दररोज बाजारलाच आहे.
<laughs> नाही तर नाही.
आणि औषध सोडायला 2दाच सोडले.
दररोज दोनदा सोडलं बेसल डोस भरल्यानंतर.
हा, Soil charger 2दा सोडून एक ते शिलाजीत केली ती, तर 3दा समजा केले, समजा सॉइल चार्जर 3दा केले.
बर, 3, बरोबर, शिलाजीत झाले.
औषध सोडल्यावर तिसऱ्या दिवशी तर तोडायचा कटाळा आला, दिवसभर तोडाय तरी सरत नव्हतं,
<laughs>
हा
इतके लांब लांब राहिले तर कॅरेट 4 कॅरेट लागले तरी पण पुरत नव्हतं.
म्हणजे 4 कॅरेट आणता तुम्ही रोज, ते तोडून कदरले तुम्ही.
हा कटाळा आला एकटीला तोडायचा.
हा,
<laughs>
नाही दुसऱ्याला कोणाला तरी घ्यावंच लागते तोडण्यात.
हा हा हा, सोडाय म्हणजे तोडायला सोबत. आता हे बघा ना सर, क्वालिटी काय हातामध्ये बघा आता हे. हा, हे काय क्वालिटी मॅडम दाखवा ते बघा, किती लांब आहे ते क्वालिटी बघा याची, किती चमक आहे त्याच्यावर, चकाकी किती त्याच्यावर.
काय चकाकी त्याच्यावर?
म्हणजे हे जर दोडके जर केमिकलवर असते तर काय परिस्थिती असते आज?
केमिकलवर केलं ते सर मी एक वर्ष मागच्या
ते एकदम
बर,
वर्षी
2 दिवस राहिले की खूप होते, तर जागेवर ठेवली की ह्याला 4 दिवस राहिले तरी काहीच होत नाही, काहीच होत नाही, लगेच असे नरम पडते.
काहीच होत नाही. आणि त्याला काय होत होतं? नरम पडायचे ते, म्हणजे म्हणजे डायरेक्ट ते मरून जायचे.
मरून जायचे, मनानं सुळुळू होते,
लोळलोळ व्हायसारखे
बर,
आणि घरी नेले ना 4 दिवस बी मळ्याच्या टोपल्यात राहिले तरी काहीच होत नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
जशाला तसे राहते.
टिकवण क्षमता याच्यामध्ये चांगली वाढली, केमिकलपेक्षा दुप्पट टिकवण क्षमता वाढली.
म्हणजे वाढले ना, बरोबर आहे. टिकवण क्षमता दुप्पट का बरं? 4 दिवस, आता
4 दिवस
4 दिवस.
4 दिवस ठेवायचं म्हणल्यात
मध्ये चौपट वाढली सर.
पुन्हा खायला पण चवदार, पाहुण्या रावण्या नेले तरी पण म्हणते त्याला चांगले लागायचे,
हो हो.
काय अनुभव आहे तुमचा?
चवदार लागतात म्हणते.
कोणाला दिलं ते पाहुण्याला, म्हणजे कोणाला दिलं?
आमच्या आईच्या इकडे दिले ते,
बर, काय म्हणलं मग?
बर,
आई भाऊ म्हणू लागले छान लागायले ते खायला.
बर बर,
म्हणजे त्यांनी विचारलं की बाबा हे कसं काय दोडके बाजार?
हां, त्याला माहिती ना, ते बघायला आलता ना भाऊ, एसीटीवर आहेत म्हणले हे केमिकल नाही काय नाही.
बर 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 बर. म्हणजे आज जे काय ग्राहक आहेत त्यांना बी लगेच ओळखून येतं की हा
लक्षात येते.
नाही नाही, मानवतमध्ये फिक्स गिराईक झालंय आपलं.
SCT वैदिकचा प्लॉट आहे. बर,
म्हणजे ज्यांनी सुरुवातीला नेलतं का सर, ते दोनदा फोन आले त्याचे, कसं काय आलं नाही.
हो,
मी म्हणलं मी मार्केटला 80 रुपयांनी देऊन आलो, मला काम होतं, काय झालं.
हो का? आपल्या कालच्या सोमवारीच बोलणं झालं ना, मी म्हणलं आलो तर आलो का नाही
हो हो.
तुम्हाला तोडायलाच टाइम नाही.
तुम्ही नाही
4-5 माणसं तर असे मनानं आले, म्हणले मायला तुम्ही मागच्या वेळेस आणले तर ह्या बारीच कसं काय.
बर,
मी म्हणलं लवकर जाणार आहे म्हणून गेलतो. त्यांनी फोन लावला मला,
डायरेक्ट कॅरेट देऊन आले,
हां, बिटात
हा देऊन आलो,
समजा तिथं
देऊन आले.
बिटात देऊन आले. हा ना,
व्यापाराला देऊन आले इथं काम असल्याच्यामुळं,
देऊन आले एका माणसाला,
बरोबर आहे.
काम असल्या तिथं.
काम असल्यामुळे देऊन टाकलं.
तुम्हाला तोडायलाच वेळ नाही तर तुम्ही कधी विकणार आहे तिथं?
हा हा,
आता एकंदरीत पूर्ण जर प्लॉट पाहिला तर पूर्ण हिरवागार आहे, कुठं वायरस दिसत नाही, कुठं काही डंक दिसत नाही
पूर्ण पूर्ण काही नाही,
काहीच नाही.
आळीचा. तर त्याचा काय अनुभव आहे तुमचा
अनुभव म्हणजे नंबर 1 आहे सर. काहीच
आणखी?
तिथं शेजारीच म्हणते तर तुम्ही काय केलंय आम्हाला सांगा म्हणते, तर आमचे लावताच पिवळे पडायले तर लगेच.
हां, <laughs> तुमचं
हे म्हणले एकदाच डोस आणायला गेले
मी म्हणलं
हां,
10,000चा लागते, तर तुमच्यासारखे उलिशा 2च तासाला नाही परवडत म्हणले ते,
नाही नाही, परवडायचं असलं तर आणा म्हणलं, मी दाखवतो, हे औषध आहे ते समोरच आहेत,
10,000चा लागते.
बरोबर आहे.
घ्या चला आणा.
म्हणजे आपला एकदाच खर्च आहे,
हा हा
एकदाच खर्च
बरोबर आहे की नाही? शेतकऱ्याला काय वाटतं, अरे एवढा खर्च स्टार्टिंगलाच,
हा,
ते म्हणते तर 2-3 कॅरेट तोडले की आमचे चकच शाट होते, तर तुमचे कसं काय चालूच राहिले.
मग कुठं चाललाय तो बेसोडोस? म्हणजे 2-4 कॅरेट मध्येच का
हो, 2-4 कॅरेटमध्ये.
म्हणजे मी केमिकलचा प्लॉट असा आहे की सर कमीत कमी 2 तोडे 3 तोड्यामध्ये शाट, हा काहीच नाही राहत त्याला.
शाट होऊन जातो. 3 तुडे परवडतं का लावायला ते?
ते परवडत नाही, त्याची नुसती तारकाठी सुद्धा होत नाही.
कसं काय उभी करायला तर परवडलं पाहिजे ना ते.
नाही ना, कमीत कमी 3 महिने तरी चलाव प्लॉट.
आता याच्या अगोदर आम्ही करीत होते तर केमिकलचे फक्त 2-4 बाजार झाले की जिकडे तिकडे वाकडेच दोडके.
हो, तुम्ही स्वतः करायचे केमिकलवर अगोदर किती तुडे निघायचे?
हो, माहिती नव्हतं.
काही नाही सर, 1 दिवस 2 दिवसाला एखादं कॅरेट निघायचं, ते
उगा 2-4 बाजार निघत होती,
हो
कुशी मारायचं तेवढ्यातच निघून जायचं, पुन्हा बाजारला जायचं, पुन्हा ते
हो, बरोबर आहे, बरोबर.
याला व्हायरस यायचा.
लगेच व्हायरस याचा.
लगेच व्हायरस यायचा.
हां, मागच्या वर्षी मी वापरलं होतं, पण 50% वापरलं होतं सर.
हो, 50% वापरलं. बरं,
हां, पण रिझल्ट भरपूर होता.
हो,
सुरुवातीपासून वापरलं नाही, अर्धवट वापरलं होतं.
बरोबर,
ह्या प्लॉटला सुरुवातीपासून आहे 100% वापरलं
100% वापरलं. बरं, आता
गेल्या वर्षी व्हायरस आला तरी बी दोडके निघूच लागले लांब लांब
सर. आलते ना
बर, व्हायरस आला तरी निघत होते
झाडाला, तरी निघत
तरी नेऊ लागलो.
व्हायरस आलता तरी बंद नव्हता सर प्लॉट तोडायला.
बंद पडलेच नाही. आम्ही शेवटला कटाळून सोडून दिली.
<laughs> आणि तरी 50% वापरलं होतं
आता ह्या वर्षी किती
हो.
50% वापरलं होतं तरी आपले तेवढं माहिती नव्हती, काय नव्हती, कोणतं काय घ्यायचं काय असं
तरी पण हा नवीन
नवीन होते.
नवीन होतो, तोडे करून थकलो होतो, त्याच्यामुळं त्याच्यावरच करायचं म्हणलं आपल्याला.
होते तरी तुडे करून थकले. बर.
आता हे पान बघतोय सर आपण, आता हे बघा ना केवढं पान आहे.
हो,
आता हे बघा, हे पूर्ण चुरगाळलं आहे, बरोबर आहे. बघा ते पान.
जशाल तसं होईल.
हो.
काय हे सर? आता हे पान बघा, हे बघा, हे पान बघा, हे माझ्या पूर्ण पूर्ण बघा काय ते.
याच्यामध्ये रसच नाही ना सर, याच्यामध्ये पूर्ण गर आहे, गर आहे.
आणि हे बघा आता कोण म्हणेन की ह्याला चुरगाळलं होतं ह्या पानाला.
नाही नाही,
नाही.
हे कधी शक्य आहे? जेव्हा त्या पानामध्ये स्टोरेज आहे, पूर्ण गर आहे.
हो,
जर हेच केमिकलचा प्लॉट असता तर
ते पान असं कुरमुळू झालं असतं,
कडक कडक
ते परत सरळ झालं असतं का?
पुन्हा चिरलं असतं.
नाही नाही नाही,
चिरलं असतं लगेच, ते कोमजून गेलं असतं, बरोबर आहे, तुकडे झाले असते त्याचे.
हो.
बरोबर
परंतु पूर्ण तुम्ही SCTवैदिक वापरता इथं, त्याचं ते दाखवतंय ते कार्बन किती वाढलंय त्याच्यामध्ये ते, बरोबर आहे.
बरोबर
आता मॅडम कसं आहे, तुमच्या भागामध्ये तरकारी भरपूर होते, भाजीपाला वगैरे, तर ज्या गृहिणी करतायत भाजीपाला त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो, एकदम चांगले आहे. तोडायला याला कीड लागत नाही, फळं चांगले निघते, निवांत शेती.
बरोबर आहे. आणि एकदम निवांत शेती, आतबायची अजिबात नाही आहे,
आणि पुन्हा फवारायची हायगाय झाली तरी काहीच फरक पडत नाही.
काहीच फरक पडत नाही, बरोबर आहे,
आपलं केमिकलच्या याला एक दिवस नाही फवारलं की लगेच जशाच तसा माल किडका निघतोय.
बरोबर.
बरोबर आहे. तुम्हाला वांग्यामध्ये आणि भेंडीमध्ये चांगला अनुभव आलाय, तुम्ही सेपरेट केलं होतं, <laughs> बरोबर आहे.
अनुभव आला. हो, याच्या अगोदर हे करून बघितलं, याला नाही फवारलं काही हे झालं की लगेच लगेच खराब होत होते, हे लगेच काढून लागत.
हो, लगेच खराब होत होते. आणि आता
याला काहीच होईना, 2 महिने झालं तरी पण कधी फवारायचं कधी नाही, टाइम भेटला तरच करीत होते.
बरोबर आहे, तरी पण प्लॉट एक नंबर आहे, बरोबर आहे.
दररोजचं 80 किलो निघाले आणि माल
हो हो.
रोज 80 किलो निघतो
रोज 80 किलो
दररोजच आहे, दररोज सांच्या पारी तोडणंच लागायला, नाही तोडले की एवढा
रोज. अरे
साईज
दुसऱ्या दिवशी साईज बदल.
ते साईज अशी जर राहिली तर घेतात दोडके,
हो बरोबर आहे ना.
बरोबर आहे,
आणि जर मोठी मोठी साईज झाली मग त्याला कोणीच घेत नाही.
हो, नाहीत घेत ते, त्यांना माहिती नाही ना. आपला मोठा जरी झाला दोडका तरी पण त्याला चव राहते,
तरी कवळाच असते.
चव आहे पण ते
कवळाच असतो तो.
हा,
दिसायला चांगला दिसत नाही ना गिरायक.
हा, पण ते त्यांना माहित नाही ना,
हा.
त्यांना माहित नाही गिऱ्हाईक.
केमिकलचा तो फोपसा लागतो पूर्ण मधून,
बरोबर.
पुन्हा केमिकलचा दररोजच्या दररोज निघत नाही ना, आम्ही करू नाहीत ना.
मग नाही घेणार ते.
हा,
रोज थोडा निघत नाही,
नाही,
विशेष बाब ही आहे.
किती दिवसाला निघत होता केमिकलचा थोडा?
1 ते 2 दिवसाला,
हे 2
2 दिवसाला निघायचा,
तिसऱ्या दिवशी काढायचे, तिसऱ्या दिवशी.
दिवस आड तिसऱ्या दिवशी सर,
तिसऱ्या दिवशी निघायचा थोडा.
हा, तिसऱ्या दिवशी
तिसऱ्या दिवशी
एवढा निघत होता, कमी निघत
आणि इथं
इथं दररोजच.
होता?
नाही, एकच कॅरेट निघायचं, एका पुडीत एकच कॅरेट.
अरे बापरे.
म्हणजे 3 दिवसाला तोडून फक्त एकच कॅरेट निघायचं.
हो, एकच कॅरेट.
हा, रोज
आणि आता रोज बी तोडून
हा, रोज बी तोडायचं तरी 4 कॅरेट निघाले, 3 पुड्या.
तोडून
त्याच्यापेक्षा तिप्पट माल जमला.
3 पट माल आहे.
म्हणजे ही ताकद जी तुम्ही खालून दिली कृषी अमृत, RNPH आणि SSM, त्याचा हा परिणाम आहे.
हो.
एकंदरीत तुम्ही तिकडे जे वांगे केलं, भेंडी केलं, त्याला जर आता वापरायला सुरुवात केली LSQ treatment किंवा बेसल डोस द्या, मी तर म्हणतो.
आधी बेसळ डोस घेतो सर.
हो, कारण की आता वांग्याचं कसं आहे, वांग्याला चांगले रेट चालू आहे सध्या.
हो, ते असं कवर झाला पाहिजे लगेच 8 दिवसामध्ये वाटलं पाहिजे.
बेसल डोस दिले लगेच होणार, लगेच होणार. तुम्हाला बेसल डोस भरा, शेंडाळे दिसणार नाही, फळाळे दिसणार नाही अजिबात.
बर
प्रॉपर बेसल डोस त्याला गेला पाहिजे.
बर,
ओके, तुम्ही काय सांगाल सर इतर शेतकऱ्यांना
मी सांगू शकतो सर, हेच SCTच वापरायला पाहिजे.
SCTवैदिक वापरायला पाहिजे? आता तुम्ही जे दोडका,
वापरलं पण लोकांचा आधी विश्वास बसन झालाय. काही म्हणतो म्हणले मी दुसऱ्याचा माळा घेत होतो सर, भाजीपाला दुसऱ्याचाच, का की लोक मी कटाळ होतो केमिकलला, मग आपलं करायचं आणि सगळे ते औषधं ते पैसेच घेऊन चालले सगळे दुकानदार.
बरोबर, हो, बर, बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर.
मग त्याच्यामुळं मी दुसऱ्याचा माळा घेत होतो, पण मग सरांचं हे ना थोडं SCT फक्त मोबाईलवर बघितलं, यूट्यूबवर थोडं थोडं लक्षात आलं.
हो हो
मी आम्हाला बघून तर काय होतंय तर बघू, थोडं आणून बघू.
बरोबर
10-1 हजाराचं मटेरियल आणलं सुरुवातीला,
बरोबर आहे. हो,
आतापर्यंत किती खर्च किती झाला? बेसल डोस एक दिला सुरुवातीला,
20,000 झाले.
20-1 हजार
20,000 खर्च झाला आणि उत्पन्न किती निघालं आतापर्यंत?
40.
40,000 रुपये
40,000चं उत्पन्न झालं
आता सुरुवात झाली,
15 दिवस झाले चालू.
आणि 15 दिवस झालं चालू होऊन.
15 दिवस.
किती दिवस चालेल हा प्लॉट मागचा तुमच्या?
चालू
माझ्या अंदाजाने आणि 2 महिने काहीच होणार नाही.
2 महिनेच काहीच होणार नाही. बरोबर आहे. आणखीन तुमचा 10,000 आपण खर्च पकडला, 30,000 खर्च झाला आणि उत्पन्न कितीच होईल?
हो हो, कमीत कमी 2 वर जाईल, 2 लाखावर.
2 लाखावर होईल. बरोबर आहे. बरं चल 40 पकडा खर्च, तरी पण तुम्हाला ह्या 20 गुंठ्याचे किती झाले?
हो, 20 गुंठ्याची 1,60,000.
1,60,000 रुपये. बरोबर आहे. चला आणखीन पकडा 10,000 खर्च, तरी पण 1.5 लाख रुपये तरी
1.5 लाख रुपये
हो
उरणारच 20 गुंठ्यात.
20 गुंठ्यात
हो,
बरोबर आहे का नाही? मग शेतकऱ्याचं हे जे गणित आहे हे त्यांना ध्यानात ठेवलं पाहिजे. आपण खर्च किती पकडला 20 गुंठ्याला? 50,000,
50,000.
50,000.
तरी पण तुम्हाला 1.5 लाखाचा आज काय झालाय? दोडका झालाय, प्रॉफिट झालंय.
हो,
बरोबर आहे का नाही? आणि 2 फवारण्या केल्या तुम्ही, 2.
फक्त 2.
आणि तिकडे वांग्याला किती केले आतापर्यंत?
वांग्याला कमीत कमी 7, 9, 10 दररोजच आहे, दररोज एक दिवस आड करूनच आहे.
10 फवारण्या केल्या असतील 2 महिन्यात.
लावलं तसं त्याला शेंडे आळीला काईला चालूच आहे.
म्हणजे शेतकऱ्यांनी जे आतबाईची शेती ती कुठेतरी सोडली पाहिजे नाही, सहज सोपी तुमची शेती केली पाहिजे SCT वैदिकची. बरोबर आहे.
हे लोकायला आधी वाटते एवढे पैसे असतात का याच्यात सुरुवातीला.
हो हा हा
मला पण वाटत होतं इतका आणून या औषध येईना.
हा,
10-10 हजाराची एक आणायला गेलं की 10,000 बुकच करून यायची.
हो
मी म्हणायचे नको ते मला, हा महाग आहे.
बरोबर. महाग आहे लई.
पण जेव्हा त्यांचा रिझल्ट आला त्याला माहीत झाला याच्यामध्ये काय हे, तर वाटते जाऊ दे तेच आणा.
आणि आता बरोबर. <laughs> आता काय म्हणणं मॅडम तुमचं?
आता ते म्हणाले वांग्याला आधी आणा तेच,
आता म्हणलं जमत असलं तर बघा करून ते.
वांग्याला बेसलच भरा आता,
हा
बरोबर बरोबर.
कारण की त्याशिवाय पर्याय नाही.
हा
पर्याय नाही.
तुम्ही केमिकल वापरून वापरून थकले.
कारण आता सर इतके रेट चांगले आहेत
हो
मालच निघालं झाला.
आणि वांग निघण झाले दररोज बाजाराला 100 रुपये किलो आहे आपण विकायलो, तर माल निघणं झालाय.
वांग बरोबर आहे. आणि तुम्हाला सांगतो त्याचा पण तोडा एक दिवस आड तोडा झाला असता वांग्याचा, एक दिवस आड
एक दिवस आड काय नाही सर, ते वांग्यामध्ये मला वाटतंय हे जर व्यवस्थित घातल्या डबलच दररोजच तोडावं लागला सर.
रोज तोडावं लागेल मग. परंतु थोडं तुम्ही थोडंसं लक्ष द्या वांग्याला पण. आणि आता इकडं तर तुमचं चालूच आहे व्यवस्थित, तर ह्याच्या आरामशीर तुमचे खरंच तुम्ही तर 2 लाख म्हणताय, परंतु प्लॉटकडे पाहिल्याच्या नंतर मला नाही वाटत प्लॉट थांबेल तुमचा.
हो,
तुम्ही जर हे तुम्ही शिलाजीत केली किंवा ह्याला जर बेसल डोसचा एकदा जर रिपीट केला तर तुम्ही बघा, तुम्ही तोडून तोडून परत थकले पाहिजे.
कमीत कमी 2 महिने चालला तरी म्हणलं सर. रिपीट करायचं ना सर आता.
जोपर्यंत चांगला रेट आहे तोपर्यंत बेसल डोस भरा याला आणि दणकावून माल काढा.
हो हो
ओके, म्हणजे तुमचे 4 पैसे नक्कीच त्याच्यामध्ये खात्रीशीर होतील.
हो सर.
तर इथं तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं?
हे सर करते.
Okay, Dinesh sir.
हां,
Okay sir, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दिनेश वळसे, मानवतचा तालुका वितरक मी.
हो.
शंभूराज शेतकरी माहिती केंद्र.
ओके, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.